औंढा नागनाथ येथे भगवान महावीर जयंतीचा जल्लोष, ढोल ताशाच्या गजरात पालखी मिरवणूक. औंढा नागनाथ शहरात भगवान महावीर यांची जयंती गुरुवारी उत्साहात साजरी करण्यात आली. औंढा शहरातील प्रमुख मार्गाने भगवान महावीर मूर्तीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जैन समाज बांधव सहभागी झाले होते. औंढा नागनाथ शहरातील जैन मंदिरापासून गुरुवारी भगवान महावीर यांच्या मूर्तीची पालखी मिरवणूक निघाली. सजवलेल्या पालखीतून भगवान महावीरांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. शहरातील विविध भागातील प्रमुख रस्त्याने पालखी मिरवणुकीचे ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात आले. ढोल ताशाच्या गजराने व भगवान महावीरांच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. महावीर जयंतीनिमित्त गेल्या 4 दिवसापासून जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भगवान महावीरांचा अभिषेक पूजन, विविध धार्मिक विधी करण्यात आले. या मिरवणुकीत राजकुमार झांजरी, विजय झांजरी, आनंद झांजरी, विनोद झांजरी, सुरेश बडदाते, डॉक्टर विमल कुमार बोरा, डॉक्टर सत्यनारायण अग्रवाल, आनंद झांजरी, मितेश झांजरी, जितेंद्र झांजरी, प्रतीक झांजरी, यश झांजरी, सतीश हुडेकर, विकी झांजरी, केतन झांजरी, श्रीराम राठी, माधव गोरे, निलेश सारडा, अमोल खवाने, सुरेंद्र जैन, सतीश हुडेकर, कुकू झांजरी, महेंद्र जैन, महेश हुडेकर, सुनील महाजन, रामभाऊ हुडेकर, मंजुषा झांजरी, नंदा झांजरी, मीना झांजरी, किरण झांजरी, प्रियंका झांजरी, मीना झांजरी, अमृता झांजरी, साधना हुडेकर, सपना झांजरी, डॉक्टर मीना बोरा यांच्यासह सकल जैन समाज बांधव मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होता. पोलीस निरीक्षक GS Rahire यांनी मिरवणुकीप्रसंगी कडक बंदोबस्त ठेवला होता.
आज औंढा नागनाथ येथे आम्ही सर्व जैन बांधवांनी महावीर जयंती अत्यंत उत्साहात साजरी केलेली आहे. सकाळी महावीर जयंतीची सुरुवात देवदर्शनाने, अभिषेक आणि त्याच्यानंतर जुलूस काढून महावीर जयंतीची सांगता करण्यात आली. हा महावीर भगवानांनी आम्हाला जो जिओ आणि जिनेदोचा संदेश दिलेला आहे ती सध्या काळाची अत्यंत सर्वांनी अंगीकारण्याची गरज आहे. अहिंसेचा संदेश सगळ्यांनी आपल्या जीवनात आणलं पाहिजे आणि महावीर भगवंतांनी जी प्रथा आहे अहिंसा, सत्य, परिग्रह हे संदेश त्यांनी दिलेले आहे आणि ते सर्वांची आम्ही आमच्या जीवनात अंगीकार करून त्यांच्या मार्गावर चालत आहोत.
आज महावीर भगवान का 2663वां जन्म दिवस है. आज हम उसको तिथि से मना रहे हैं. आज हमने औंढा नागनाथ में एक भव्य शोभा यात्रा निकाली है. वो शोभा यात्रा में औंढा समाज के, सारे हिंदू समाज के लेडीज, जेंट्स, बच्चे सभी लोग शामिल थे. हमने वो जोरदार से मिरवणूक की है और हमारे भगवान महावीर का यही संदेश है, जियो और जीने दो. ये रैली का यही संदेश था कि आप सबको अहिंसा व्रत अपनाना है और ये रैली शांति का प्रतीक भी थी.
भगवान महावीर भगवान के जन्म कल्याणक की सभी को बहुत बहुत शुभकामनाएं. आज औंढा नागनाथ नगरी में हमने महावीर भगवान का जन्म कल्याणक बहुत हर्षोत्सव से मनाया है और हम लोग इसी के साथ सुबह भव्य जुलूस के साथ हमने ये मनाया है और शाम में भगवान महावीर जी का पालना हम सब लोग झुलाएंगे और बड़े हर्षोल्लास के साथ आरती हम लोग करेंगे और इसमें सभी जैन बांधव और हिंदू समाज सहभागी हुए थे. और सभी को मैं यही कहूँगी कि महावीर भगवान का यही संदेश है, जियो और जीने दो, सभी ने इसे अपनाना चाहिए. महावीर भगवान की जय.
महावीर जयंती निमित्त सर्व हिंदू आणि जैन बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महावीर भगवान की जय. महावीर का क्या संदेश?
जियो और जीने दो.
महावीर का क्या संदेश?
जियो और जीने दो. कृष्णानंदन वीर की जय बोलो महावीर की. कृष्णानंदन वीर की जय बोलो महावीर की.
परमो धर्म की अहिंसा परमो धर्म की.
जय. जय.